शोषितांचा, वंचितांचा आणि पीडितांचा आवाज म्हणजे We People News. आत्ताच सबस्क्राईब करा.
संविधानाचा अवमान करणारी जाहिरात राज्य सरकारने आज वर्तमानपत्रामध्ये छापून आणलेली आहे. 350 ITIमध्ये संविधान मंदिराची उभारणी करणार आहेत आणि संविधान मंदिर लोकार्पण सोहळा म्हणून उपराष्ट्रपती आणि अनेकांना त्या ठिकाणी बोलवल्याचं एक जाहिरात आहे. देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, नरेंद्र मोदी असतील, यांचे फोटो आहेत आणि यांनी जाणीवपूर्वक खोडसाळपणा करून आपला जो काही हिंदू राष्ट्र निर्मितीचा अजेंडा आहे तो छुप्या पद्धतीने राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मंदिर ही संकल्पना हिंदू धर्मातली आणि संविधान हे धर्मनिरपेक्ष भारत नावाची संकल्पना सांगते. धर्मनिरपेक्ष भारत संकल्पनेमुळे 70-80 वर्ष होत आलेत, हा भारत एकसंध राहिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची समानता, एकता, बंधुत्व, न्याय, धर्मनिरपेक्ष भारत या विचारांना छेद देण्याची ही प्रक्रिया सुरू झालेली आहे. संविधान मंदिर लोकार्पण सोहळा अशा पद्धतीने जाहिरात देऊन आणि संविधान मंदिर उभारतोय म्हणणं हे कुठंतरी हिंदू राष्ट्र निर्मितीचा जो छुपा अजेंडा आहे त्याला राबवण्याचं धोरण RSS सरकार करतंय. आम्ही त्याचा या ठिकाणी निषेध करतो. मंदिर शब्द काढावा आणि त्या ठिकाणी विनाकारण संविधानाचा अवमान करू नये असं आव्हान सुद्धा केंद्र सरकार आणि राज्य सरकारला करतोय. थेट संविधान बदलता येत नाही, म्हणून अशा प्रकारे संविधानावरती राग काढणं आणि त्यालाच असणारं मंदिर करून उद्या त्या ठिकाणी पोती काही आणखी काही वाचत बसले, आणखी त्याच्या यात्रा काढत बसले, काही घुमत बसले, तर याला जबाबदार कोण आहे? ही अंधश्रद्धा आणि त्याला खतपाणी विज्ञानवादी सरकारने घालू नये. धर्मसत्ता राबवायची असेल तर ती घरात राबवावी, धर्म घरात राबवावा. सत्तेमध्ये धर्म आणण्याचा प्रयत्न करून संविधानाला छेद देण्याचं काम करू नये असं आव्हान ऑल इंडिया पॅन्थर सेना करत आहे. हे मंदिर बाजूला हटवा, नाव काढावं, अन्यथा आम्ही या विरोधात आंदोलन छेडू अशी सुद्धा भूमिका आम्ही घेतलेली आहे.